कमी मेहनतीत आणि कमी वेळात झटपट गव्हाचा चीक कसा काढायचा ते आज आपण पाहूया. जास्त तामझाम न करता कमी मेहनतीत आणि वेळसुद्धा कमी लागतो आणि हात भरवायची गरज नाही. तुम्ही इझिली गव्हाचा चीक काढू शकता मंडळी. खूप सोपी पद्धत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच्यासाठी घेतलेले आहे गहू. तुम्हाला किती किलोचा चीक काढायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही हे गहू घेऊ शकता. स्वच्छ निवडून घ्यायचे आहे, त्यामध्ये खडे कचरा वगैरे सर्व काढून टाकायचा, म्हणजे आपल्याला सोपे पडतील धुवायला. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचं. मंडळी, तुमच्यासोबत मी ही जी पद्धत शेअर करणार आहे तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हीसुद्धा करून बघा. आता यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हाताने असं खालीवर करायचं आहे याला, म्हणजे याच्यामधला जो कचरा असतो तो सर्व निघून जातो. गव्हाचा चीक काढणे म्हणजे खूप किचकट काम असतं, पण मी तुमच्यासोबत एकदम सोपी पद्धत शेअर करणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आता पाणी यामधलं काढून घेतलेलं, अजून एकदा पाणी टाकते आणि असं आपल्याला 3 ते 4 वेळेस आपल्याला हे गहू धुवून काढायचे आहे. तुम्ही 3 वेळेससुद्धा धुवू शकता. आणि आता ह्यातलं पाणी आपण काढून घेऊया पुन्हा. आणि एका भांड्यामध्ये आपल्याला गरम पाणी ठेवायचं आहे, म्हणजे उन्हामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा थोडंसं गॅसवरती गरम करून घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला हे गहू भिजत टाकायचे आहे. आता हे 2 ते 3 वेळेस मी धुवून काढलेले, तुम्ही पाहू शकता स्वच्छ झालेले आहे गहू. आता एका डब्यात मी पाणी घेतलेलं, त्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. आणि पाणी फक्त आपल्याला कोमट हवं आहे, खूप असं गरम नाही आहे. आणि त्यामध्ये आपल्याला हे गहू टाकायचे. सर्व गहू या डब्यामध्ये मी टाकून देणार आहे. शक्यतो मोठा डब्बा घ्या, म्हणजे गहू फुलून जास्त मोठे होतात, नाहीतर मग डब्याच्या बाहेर येतील. आता यामध्ये गहू टाकून झालेले आहे. आता यावरती आपण झाकण लावून घेऊया. तुम्ही पाहू शकता खूप असं ऊन आहे, सूर्य डब्यामध्ये चमकत आहे. आता याला झाकण लावलेलं आणि आता 3 ते 4 दिवस आपल्याला हे भिजत टाकायचे आहे गहू आणि रोज यामधलं आपल्याला पाणी बदलायचं आहे. 3 ते 4 दिवस झालेले पाहू शकता तुम्ही, याच्यावरती फेस आलेला आहे. मी रोज यामधलं पाणी चेंज केलं आणि दुसरं पाणी टाकलं यामध्ये. आता हे सुद्धा आपण पाणी काढून घेऊया. गहू तुम्हाला चेक करून दाखवते, मस्त असे भिजले गेलेले आहे. खूप ऊन जर असेल तर 3 दिवस भिजवायचे आणि कमी ऊन असेल तर 4 दिवस भिजत टाकायचे. मी 3 दिवस भिजत टाकलेलं कारण ऊन खूप आहे. आता यामधलं पाणी काढून घेऊया आणि हे गहूसुद्धा आपण एका चाळणीवरती किंवा दुलडीवरती निथरायला ठेवूया. पाणी पूर्णपणे निथरायचं आहे आपल्याला. यामधलं जेवढं होईल तेवढं पाणी काढलं आणि त्यामध्ये अजून दुसरं पाणी टाकलं आणि आता एक दुलडी घेतलेली, त्यामध्ये आपण हे पूर्ण गहू काढून घेऊया, जेवढे बसले तेवढे, आणि काही चाळणीवरती काढून घेऊया. पाहू शकता गहू किती छान असे भिजले गेलेले आहे, मस्त आपला चीक निघेल. आणि दुलडीमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला वरतून असं पाणी टाकायचं आहे, स्वच्छ पाणी, म्हणजे यावरती जो आंबटपणा असेल तो सर्व निघून जातो. अशा पद्धतीने टाकायचं आहे, सर्व बाजूने पडेल अशा प्रकारे. आणि साईडला ठेवून द्यायचं आहे पाणी निथरायला. आणि गहू मिक्सरला नाही काढणार मी, ही छोटी मशीन आहे माझ्या आईने दिलेली, खूप जुनी मशीन आहे. यामध्ये आपण हे गहू काढणार आहोत, बारीक करणार आहोत. अशा प्रकारे मशीन मिळते दुकानामध्ये, तुम्ही चुरूनसुद्धा आणू शकता मशीनमधून बाहेरून.
आणि आता यामध्ये आपण हे गहू टाकून घेऊया. अशा पद्धतीने फिट्ट केलेली आहे बाजूला मी एक पाटी लावून, आणि मी एकटीच आहे त्यामुळे थोडंसं कॅमेरा हलत आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ताटाला थोडंसं मी तेल लावून घेतलं, म्हणजे चिपकत नाही ताटाला. आणि अशा पद्धतीने फिरवायचं आहे. यामध्ये थोडंसं तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता गव्हासोबत, म्हणजे लवकर बारीक होतं. आणि तुम्हाला कितपत बारीक किंवा जाड आवडते त्याप्रमाणे इकून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि आता पाहू शकता तुम्ही इकून आपला ही गहू बारीक होऊन पडत आहेत ताटामध्ये. एका हाताने टाकायचं आणि दुसऱ्या हाताने फिरवायचं. थोडं अवघड जात आहे मला एकटीला, पण मी ॲडजस्ट करत आहे. अशा पद्धतीने टाकायचं आणि मस्त असे आपले हे गहू काढून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे म्हणजे थोडंसं सोपं पडतं आपल्याला हे फिरवायला. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे गहू बारीक होऊन येत आहे. आता एक ताट भरल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. आणि हा काढलेला चीक वर्षभर कसा साठवून ठेवायचा ती सुद्धा मी रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करा. आणि आता आपले ही ताट भरून गहू बारीक करून झालेले आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आणि त्यामध्ये आपण हे टाकून देऊया. आणि असे सर्व गहू मी बारीक करून घेणार आहे. आता भांड्याला मी तेल लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता वरती तेल दिसत असेल थोडंसं, म्हणजे अजिबात चिटकत नाही त्याला चीक आपला, नाहीतर चिकट चिकट लागतं आणि भांड्याचं लवकर निघत नाही. आधी तेल लावून घेतलं आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकलं. 3 भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. एक अशी ही वायरची पिशवी घ्यायची बाजारची, यामध्ये आपण धुणार आहोत ते सर्व गहू आपण काढलेले. ते एकदम सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे मंडळी. अजिबात हाताला चिकट न लागता इझिली तुम्ही धुवू शकता. आता या पिशवीमध्ये आपण थोडं थोडं काढून घेऊया, जेवढं धुता येईल तेवढंच घ्यायचं आहे, म्हणजे थोडं थोडं करून छान धुता येतं. आणि आता हे पिशवीचं तोंड असं बंद करून घ्यायचं आहे आणि आपण हे पातेल्यामध्ये बुडवूया. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपल्याला हात न भरवता तुम्ही इझिली असा हे गव्हाचा चीक काढू शकता मंडळी. तुम्ही एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करा. पिशवी यामध्ये बुडून पुन्हा वर काढायची, असं करत करत यामधला आपल्याला चीक पूर्ण काढून घ्यायचा आहे. अजून आपण 2 वेळेस हा धुणार आहोत कोंडा. तुम्ही पाहू शकता किती घट्ट असं पाणी झालेलं आहे आणि असं पिळून काढायचं आणि नंतर दुसऱ्या भांड्यामध्ये असं सेम प्रोसेस करायची आहे. खूप इझिली तुम्हाला धुता येतं, जास्त मेहनत न घेता तुम्ही कमी वेळात हे करू शकता. मी एकटीनेच करत आहे, खूप सोपं पडत आहे मला. आणि तुम्ही पाहू शकता इकडचं पाणी जास्त घट्ट निघलेलं नाही आहे. 3 पाण्यामध्ये खूप छान असा चीक निघतो यामधला. आणि आता 2 वेळेस आपलं धुवून झालेलं आहे, अजून एकदा आपण धुणार आहोत. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही 4 वेळेससुद्धा धुवू शकता, पण काही गरज नाही. 3 पाण्याने मस्त असं स्वच्छ होतं, छान असा चीक निघतो. आणि जो कोंडा निघलेला आहे धुवून त्याच्यासुद्धा मी पापड्या कशा करायच्या तो सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन तो सुद्धा बघितला नसेल तर बघा. पाहू शकता तिसऱ्यांदा धुतल्यानंतर पाणी आपलं जास्त पांढरं निघलेलं नाही आहे. चौथ्या पाण्याने आपल्याला धुवायची सुद्धा गरज पडत नाही. आणि आता आपण हे पिळून काढूया. पाहू शकता तुम्ही अजिबात यामध्ये चीक राहिला नाही आहे. आणि कोंडासुद्धा तुम्हाला मी दाखवते किती असा स्वच्छ निघलेला आहे.
पाहू शकता तुम्ही किती मस्त असा आपला हा कोंडा तयार झालेला आहे. यामध्ये अजिबात चीक नाही आहे. आणि आता आपण हा साईडला ठेवून देऊया. आणि अशाच पद्धतीने मी सर्व चीक काढून घेतलेला आहे. आणि आपल्याला चाळणीची सुद्धा गरज नाही. एक डब्बा घेतला आणि त्यावरती साडीचा एक कपडा लावलेला आणि दुहेरी लावला, म्हणजे चाळणीची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. 2 ते 3 वेळा चाळणीने गाळा, त्याला खूप वेळ जातो. यामध्ये जास्त कोंडा आलेला नाही आहे आपण पिशवीने गाळल्यामुळे. तुम्ही पाहू शकता सर्वात आधी आपण ज्या भांड्यामध्ये धुतला आहे त्या भांड्यातला चीक यामध्ये टाकला आणि हाताने असं हे करायचं आहे थोडंसं, म्हणजे खाली पडतो चीक. आणि ज्या डब्यामध्ये तुम्हाला चीक ठेवायचा त्या डब्यामध्येच गाळा, म्हणजे या भांड्यात त्या भांड्यात करायची गरज पडत नाही. खूप सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे मंडळी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने चीक तयार करता ते सुद्धा सांगा. तुम्ही पाहू शकता कपड्यावर अजिबात कोंडा नाही आहे आणि सर्व चीक मी असाच आता गाळून घेणार आहे. आणि तिळाची kurdai, chikachi kurdai आणि कलरची कुरडईसुद्धा मी शेअर केलेली आहे याची रेसिपी, ती सुद्धा तुम्ही बघितली नसेल तर जाऊन बघा. आणि हा चीक ठेवण्यासाठी शक्यतो मोठं भांडं घ्या, कारण आपल्याला हा रात्रभर ठेवावा लागतो आणि सकाळी याची kurdai बनवावी लागते आणि त्यावरती पाणी जमा होतं, ते पाणी आपल्याला टाकून द्यावं लागतं. त्यामुळे मोठं भांडं घ्यायचं, खाली चीक जमा होतो आणि संपूर्ण चीक आता आपला हा गाळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता चीक कसा शिजवायचा, किती पाणी टाकायचं आणि kurdai कशी बनवायची याची रेसिपी व्हिडिओ चॅनलवरती आहे, जाऊन तुम्ही बघा. हा चीक रात्रभर असाच झाकून ठेवायचा आणि सकाळी यावरचं पाणी ओतून काढायचं आणि मस्त याची शिजवून kurdai तयार करायची. मंडळी, आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त भन्नाट टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.